दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी पहाटे 3 वाजता पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करण्यात आली. नवापूर शहरातील नॅशनल हायवे क्रमांक 6वर एकता हॉटेलजवळ महिंद्रा कंपनीची पांढऱ्या रंगाची पिकअप गाडी क्रमांक MH 18 BM 1595 थांबवण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला. गाडी चालकाने विरुद्ध दिशेने वाहन वळवण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी तत्काळ गाडी रोखून तिची झडती घेतली असता वर भाजीपाला भरलेला असून त्याखाली विदेशी दारूचा मोठा साठा लपवलेला आढळून आला. सदर दारूची किंमत अंदाजे 5 लाख रुपये इतकी असल्याचे समोर आले आहे. सदर वाहन जप्त करून नवापूर पोलीस ठाण्यात आणण्यात आले असून संबंधितावर गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वात करण्यात आली. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे, police head constable Nitin Naik, Amol Jadhav, Kishor Valvi व हर्षल बच्छाव यांनी केली आहे. हॅलो नवापूर न्यूजसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.